शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज 22 जुलै, सायंकाळचे 6 वाजले आहेत. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सर्वदूर सक्रिय झाला आहे आणि अनेक ठिकाणी परिस्थिती गंभीर बनली आहे. आज रात्री आणि उद्या महाराष्ट्राच्या हवामानात नेमकी काय स्थिती राहील याचा सविस्तर आणि अचूक अंदाज आता आपण पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. गेल्या 24 तासांचा सविस्तर आढावा. सर्वात आधी गेल्या 24 तासांचा आढावा घेऊया. या काळात राज्यात पावसाने अनेक ठिकाणी जोरदार हजेरी लावली आहे. सर्वात मोठी आणि चिंताजनक बातमी बुलढाणा जिल्ह्यातून आहे. इथे लोणार तालुक्यात तब्बल 288 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हा पाऊस म्हणजे जवळपास ढगफुटीसारखाच आहे आणि यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले आहे. याउलट मराठवाड्यासाठी ही दिलासादायक बातमी आहे. परभणी, जालना, बीड, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस झाला आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार सरी देखील बरसल्या. यामुळे अनेक दिवसांपासून पावसाची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. विदर्भाच्या पश्चिम भागातही पाऊस सक्रिय होता, तर पूर्वेकडे हलका ते मध्यम पाऊस झाला. अनेक दिवसानंतर मध्य महाराष्ट्राच्या पर्जन्य छायेच्या प्रदेशात, विशेषतः अहमदनगरमध्ये गडगडाटासह चांगला पाऊस झाला आहे. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची नोंद झाली आहे. विशेषतः शहापूर आणि मुरुडसारख्या भागात मुसळधार पाऊस कायम राहील. सध्याच्या हवामान प्रणालींचे विश्लेषण. आता पाहूया सध्या कोणत्या हवामान प्रणाली सक्रिय आहेत आणि त्यांचा आपल्या राज्यावर काय परिणाम होत आहे. बंगालच्या उपसागरात एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे. ही प्रणाली पुढच्या 2 ते 3 दिवसात आणखी तीव्र होईल आणि यातूनच एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे. ही सिस्टम उत्तर पश्चिम दिशेने मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. याचा मोठा आणि थेट प्रभाव आपल्या राज्यावर, विशेषतः पूर्व विदर्भावर दिसून येईल. यामुळे पूर्व विदर्भात येत्या काही दिवसात अतिमुसळधार किंवा अतिवृष्टीसारखा पाऊस अपेक्षित आहे. सर्वांनी याची नोंद घ्यावी. आज रात्रीचा सविस्तर अंदाज. आता पाहूया पावसाचे ढग कुठे आहेत आणि आज रात्री कुठे पाऊस पडेल. कोकण किनारपट्टीवर मुसळधार पावसाचे दाट ढग आहेत. सोलापूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग सक्रिय आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये आणि जळगावच्या उत्तर भागातही ढगांची जाळी आहे. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा आणि सांगली या भागांमध्ये सध्या ढगाळ हवामान आहे आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरी सुरू आहेत. आज रात्री मराठवाडा विभागात पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटेच्या वेळी गडगडाटासह सरींची शक्यता आहे. सोलापूरच्या काही भागांमध्येही पाऊस सक्रिय राहील. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होईल. विशेषतः शहापूर आणि मुरुडसारख्या भागात मुसळधार पाऊस कायम राहील. विदर्भात चिमूर, भद्रावती, नागाभेड, गोंडपिंपरी, राजुरा आणि वरोराच्या आसपास पावसाच्या सरींचा अंदाज आहे. उद्याचा दिवस म्हणजेच 23 जुलैचा सविस्तर अंदाज.
उद्या पूर्व विदर्भात पावसाचा जोर सर्वाधिक राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या भागांतही गडगडाट आणि मध्यम ते मुसळधार पाऊस होईल, मात्र जोर थोडा कमी असेल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि नांदेडसह इतर जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाटासह मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचा इशारा आहे कोकण आणि घाटमाथ्यासाठी. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्यावरील कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर कायम राहील. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाचा अधिकृत इशारा. आता पाहूया हवामान विभागाचा अधिकृत इशारा काय आहे. येलो अलर्ट म्हणजे सावध राहण्याचा इशारा. हा इशारा चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, धुळे, नंदुरबार, पालघर, मुंबई, ठाणे आणि नाशिक घाट परिसरासाठी देण्यात आला आहे. सर्वात महत्त्वाचा आहे ऑरेंज अलर्ट, म्हणजेच प्रशासनाने तयार राहण्याचा आणि नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याचा इशारा. हा इशारा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुणे घाट या ठिकाणी देण्यात आला आहे. या भागातील नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर आणि सर्वांगीण अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आम्ही तुमच्यापर्यंत जलद गतीने पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरिता स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.